लिखित नामजप वही पाठविण्याचा पत्ता: समर्थ नगरी परिवार, अक्कलकोट यांच्या वतीने मूळस्थान अक्कलकोट येथून 10 एप्रिल श्री स्वामी समर्थ प्रकट दिन ते श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी 6 मे 2024 दरम्यान लिखित नामजप सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यामध्ये अक्कलकोटसह महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान व मध्य प्रदेश आदी भागातून हजारो स्वामी भक्तांनी सहभाग नोंदविला आहे. त्या सर्व स्वामी भक्तांवर महाराजांची सदैव कृपा असो. दिलेल्या पत्त्यावर दिनांक 20 मे 2024पर्यंत प्रत्यक्ष पोस्टाने अथवा कुरिअरने आपल्या वह्या पाठवायच्या आहेत. वही पाठवण्याचा पत्ता: श्री सैदप्पा the Ingale, अध्यक्ष, समर्थ नागरी कार्यालय, नवीन राजवाड्यासमोर, जनश्रद्धा मेडिकलच्या बोळात, अक्कलकोट, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, पिनकोड 413220 या पत्त्यावर 20 मे 2024पर्यंत वह्या पाठवायच्या आहेत. सेवेचे रूपांतर: आपण केलेली लिखित नामस्मरण सेवा श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर, अध्यक्ष श्री महेश इंगळे, श्री स्वामी भक्त चोळप्पा महाराज यांचे वंशज वेशास श्री अनु महाराज व समर्थनगरी परिवार महिला समिती तथा पदाधिकारी यांच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांच्या चरणी ही सेवा विधिवत अर्पण केली जाते. लिखित नामजप सेवेच्या वहीचे रूपांतर मंदिरातील उदी अंगारा बनविण्याच्या कार्यात केला जातो. आपली ही सेवा मंदिराच्या वतीने महाराजांच्या चरणी लावून अंगाराच्या रूपात स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवली जाते. टीप: हा मेसेज सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवून आपणही स्वामी सेवा करावी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.